कोपरगाव नगर परिषद निवडणुकीसाठी 20 तारखेला मतदान होणार आहे आणि आता सर्वच पक्ष जोमाने कामाला लागलेला आहे, प्रचार शिगेला पोहोचलेला आहे. कोपरगाव शहराचा आपण विचार केला तर प्रभाग क्रमांक 3 या ठिकाणी या ठिकाणचेच समोरचे विरोधी पक्षाचे जे आहे तर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असल्यामुळे या भागाकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे आणि या बहुचर्चित प्रभागाकडे सर्वांचं लक्ष असल्यामुळे या ठिकाणी सर्वच उमेदवार जोमाने प्रचार करत आहे. आज आपण या ठिकाणी निवारा भागामध्ये पोहोचलेलो आहोत. कोजागिरी गणपती मंदिरच्या परिसरामध्ये या ठिकाणी जे उमेदवार आहे भारतीय जनता पक्षाचे पल्लवी डडियाल आणि मयूर गायकवाड हे या ठिकाणी प्रचार करताय, होम टू होम फिरताय. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. तुम्ही या ठिकाणी संपूर्ण डोर टू डोर जाताय, नागरिकांशी संवाद साधताय, प्रचार करताय, नेमकं काय कसा प्रतिसाद मिळतोय?
सर्वप्रथम नमस्कार सर्वांना. जशी निवडणूक चालू झाली आहे तसं आम्ही प्रभागात सर्व डोर टू डोर जाऊन आलो आहे. लोकांचा प्रतिसाद हा उत्तम चांगला आहे. आम्हाला महिलांच्या भरपूर काही गरजा आहेत, इथे भरपूर काही अडचणी आहे. मी त्याच्यावर सर्वात पहिले काम करू इच्छिते. आता जर महिलांशी बोललो, त्याच्यात संवाद साधला, त्याच्यातून समजण्यात आलं की महिलांचा पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्यांचा स्वच्छतेचा प्रश्न आहे, कचरा गाड्यांचा प्रश्न आहे. त्याच्यावर आम्ही काम करू इच्छितो आणि ते आम्ही करणार. आपल्याला सर्वांना माहितीच आहे की स्नेहलता ताईंचं बचत गटात भरपूर लक्ष चांगलं आहे, तर महिलांना आम्ही तीही व्यवस्थित संधी देऊ इच्छितो. आमचं काय विजन आहे ते आम्ही सांगितलं आहे. आता तुमच्याकडून एवढीच अपेक्षा की तुम्ही सर्वांनी तिन्ही बटन कमळाचे दाबून आम्हाला येत्या 20 तारखेला तिन्ही बटणं कमळाचे दाबून आम्हाला प्रचंड मताने बहुमत करावे, ही तुमच्या समोर नम्र विनंती.
आपल्यासोबत जे मयूर गायकवाड आहे, दुसरे या ठिकाणचे उमेदवार आहे पुरुषमध्ये, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. मयूरजी, कसा प्रतिसाद मिळतोय?
प्रतिसाद हा खूप छान आहे, कारण की <clears throat> मला जी उमेदवारी भेटली ती कोल्हे परिवारामुळे आणि एक सामान्य नागरिक म्हणून कोल्हे परिवाराने मला एक <clears throat> संधी दिलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे 9 वर्षाच्या आधी जो नगरसेवक होता हा एक सर्वसामान्य होता. त्या सर्वसामान्य कुटुंबातील नगरसेवकाला <clears throat> Kolhe परिवाराने एक संधी दिली, तशीच संधी मला कोल्हे परिवाराने दिलेली आहे. आता <clears throat> पूर्णपणे वार्डातील जे विकास कामे आहे हे विवेक भैया असतील, स्नेहलताताई असतील, यांच्या माध्यमातून हा वार्डाचा विकास झालेला आहे. आणि पूर्णपणे हा विकास हा प्रभागातील सर्व लोकांना माहिती आहे, हा विकास कोणी केलेला आहे. आणि ह्या विकास मध्ये असा आहे का जो विकास आहे तो सुभद्रानगर, रिद्धिसिद्धीनगर आणि जानकी विश्व ह्या भागात झालेला आहे. जे काही भाग उरलेले आहे, निवारा असेल, पूरबदादांनी जे कामं केलेले होते त्याकडे लक्ष दिलं गेलेलं नाही, किंवा खालचा निवारा असेल, हे प्रश्न प्रलंबित आहे, त्यावर आम्ही काम करणार आहोत.
आपण जर बघितलं तर समोरचे उमेदवार म्हणतात की आम्ही या ठिकाणी भरपूर कामे केलेली आहेत, त्यामुळे आमचा विजय निश्चित आहे, त्यांना विजयाची खात्री आहे, अशा प्रकारची प्रतिक्रिया त्यांनी त्या दिवशी दिलेली आहे. तुम्हाला काय वाटतं?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते म्हणता आमचा विजय निश्चित आहे, पण त्यांनी पण विचार करायला पाहिजे का कामं कोणी केले आहे. हे कोल्हे परिवारांच्या मार्फत कामं झालेले आहे. कोल्हे परिवारांनी त्यांना संधी दिली, स्वतःला कोल्हे परिवारांनी यांना सांभाळलं, 9 वर्ष सांभाळलं समोरच्या व्यक्तीला आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी कामं करून घेतली. आणि निवडणूक लागली त्यावेळेस त्यांनी आपला उमेदवारी अर्ज घेतला, AB form घेतला, फोटो काढले, फटाकडे वाजवले, सर्व प्रभागामध्ये जाऊन सांगितलं का मला कोल्हे परिवाराने एक संधी दिली परत. का दिली संधी? तर कोल्हे परिवाराने कामं केले त्यामुळे तर त्यांना परत संधी दिली होती. आणि त्या संधीचं ऐन शेवटच्या दिवशी कोल्हे परिवाराच्या पाठीत जो खंजीर खुपसला तो एकदम अतिशय वाईट कृत्य त्यांनी केलेलं आहे. आणि मला एक सामान्य कुटुंबातील व्यक्तीला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. त्या उमेदवारीचं मी संधीचं सोनं करेल आणि पूर्ण कोल्हे परिवार माझ्या पाठीशी आहे. आमच्या प्रभागामध्ये सर्व नागरिकांच्या मागे कोल्हे परिवार आहे.
आपण जर बघितलं तर तुम्ही या ठिकाणी प्रत्येक घरात जाऊन प्रचार करताय, नागरिकांशी ज्यावेळेस तुम्ही संवाद साधतात समोरच्या उमेदवाराबद्दल ते काय बोलतात?
नागरिक आम्हाला स्वतःहून सांगतात की कोल्हे परिवाराने हे काम केलेले आहे, हे आम्हाला मान्य आहे. लोकांना पण ह्या गोष्टीची जाण आहे का हे काम कोणी केलेलं आहे आणि कोणाच्या मार्फत होत असतं. आणि एक सामान्य नागरिकाला कोल्हे परिवाराने या ठिकाणी पुढे करून एक मोठं केलं. का केलं? तर एक आपल्या प्रभाग एक सुशिक्षित प्रभाग आहे हा, त्या ठिकाणी विशेष लक्ष हे कोल्हे परिवार कायम देत असतं. हा कोल्हे परिवाराचा बालेकिल्ला आहे. या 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 ठिकाणी आता रेणुका भाभी असतील, या प्रभागामध्ये आम्ही त्यांच्यामार्फत एक ऑफिस खोलणार आहोत. या प्रभागासाठी त्या स्वतः संपर्क कार्यालय म्हणून या ठिकाणी त्या अवेलेबल असतील. त्यांच्या अंडर आम्ही उमेदवार कायम लोकांच्या संपर्कात असणार आहोत. आणि जो विश्वासनामा विवेक भैयांनी या ठिकाणी सादर केलेला आहे त्याबद्दल आम्ही पूर्ण वार्डात कामे करू. 100 दिवसात जे आश्वासनं दिलेले आहे त्याची आम्ही पूर्तता 100% भैया साहेबांमार्फत करून घेऊ.
आपल्यासोबत कलविंदर डडेल आहे, जे शिवसेनेतून आता भारतीय जनता पक्षामध्ये आलेले आहेत आणि या ठिकाणी या प्रचार फेरीमध्ये ते सुद्धा सहभागी आहेत. कलविंदरजी, काय सांगाल तुम्ही, संपूर्ण या निवारा असेल किंवा संपूर्ण जे प्रभाग क्रमांक 3 आहे त्या ठिकाणी नागरिकांशी संवाद साधताय, भेटी घेताय, काय प्रतिसाद मिळतो?
एकदम उत्तम असा प्रतिसाद आमच्या उमेदवारांना मिळतोय की आम्ही इथे काही नवीन नाही. मी स्वतः आमचं एक साई समर्थ प्रतिष्ठान निवारा आज आम्ही 27 वर्षापासून गणपती उत्सव साजरा करत असतो इथल्या वेगवेगळ्या माध्यमातून. मग ते आमच्या सण म्हणजे कोणतेही सण असेल, एकादश असेल, संक्रांत असेल, दिवाळीचे काही गोष्टी असतील, दिवाळी असेल, मोठा बाकीचे काही कार्यक्रम असो, सामाजिक कार्य हे कायम मी 27 वर्षापासून मी ह्या भागात आम्ही करत आलो आहे. मी लहानचा मोठा ह्या गल्लीबोळात झालेलो आहे. म्हणजे मी वयाच्या एक 14-15 वर्षापासून, आज माझं वय 42 आहे, मी ह्या गल्लीबोळात लहानचा मोठा झालेलो आहे. ह्या लोकांसमोर मी वाढलेलो आहो आणि हे काम करत असताना लोकसंपर्क आमचा चांगला आहे. प्रत्येक घरात एक आमची ओळख आहे. प्रत्येकाच्या सुखादुखाला आम्ही उभं राहणारे आहोत. त्यामुळे मला नाही काही वाटत की काही गोष्टी आमच्याकडून की लोक आम्हाला डावळतील. कुणी कोणाचं काही म्हणत असेल की ठीक आहे, आम्हाला आम्ही त्यांची काही सभा झाली असेल तर आमची विजयी सभा झाली असे काही वल्गना काही करतात. अरे, तुमची जर विजयी सभा झाली असेल तर तुम्ही घरात बसून घ्या. प्रचारच करण्याची तुम्हाला फार गरज मला वाटत नाही. तुम्हाला वाटत असेल की मी ह्या वार्डात फार काही विकास कामे केले असेल तरी तुम्हाला मग वाटत असेल की लोक मला मतं देणार नाही किंवा का देणार नाही, ह्याची तुम्हाला काळजी पडलेली आहे.
आता तुम्ही गेल्या अनेक वर्षांपासून समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये आहेत आणि पहिल्यांदाच तुमच्या घरातील, कुटुंबातील सदस्यांना तुम्ही निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहे. या प्रभागासाठी नेमकं तुम्हाला काय करायचं आहे?
हे बघा, हा प्रभाग ज्या ह्या प्रभागाच्या छोट्या मोठ्या गरजा आहे, म्हणजे एक तर एक लोकांना काय अपेक्षा असते की आपला नगरसेवक कसा असावा, सहजतेने उपलब्ध होणारा असावा, म्हणजे तो इथला रहिवासी असावा. आणि आमच्या इथल्या समस्या फार काही अशा अशा मोठ्या समस्या नाही की ज्याच्याकरता अशा जटिल समस्या. ह्या भागात कोल्हे परिवाराने, आमचे स्वर्गवासी पूरब दादांनी भरपूर काही कामं त्यांच्या माध्यमातून केलेलं आहे. मला वाटतं आपण आता जिथे उभे आहो, हा जो मंदिराचा परिसर आहे, हे जे काही तुम्हाला गार्डन आजूबाजूला दिसतोय, हे माननीय स्वर्गवासी पूरब पद्माकांत कुदळे यांनी स्वतःच्या स्वखर्चाने हे गार्डन उभं केलेलं आहे. आणि त्यांनी त्यांच्या आजोबांचं म्हणजे आमच्या शिलाताई कुदळे यांच्या वडिलांचं नाव संभाजी बाल उद्यानाच्या नावाने हे गार्डन त्यांनी त्यावेळेस उभं केलं होतं. आज आमच्यात म्हणजे दादा नाही आहे, पण दादांच्या आठवणी प्रत्येकाच्या घराघरात आहे की हा निवारा त्यांना प्रत्येकाला एक म्हणजे पूरब कुदळे म्हटला की एक नगरसेवक कसा असावा, तर आम्ही काय म्हणायचो की पूरब दादासारखा नगरसेवक असावा. आज आपण जिथे उभे आहोत या गार्डनची अवस्था तुम्ही बघा की मला वाटतं या गार्डनची एकदम दयनीय आणि एकदम म्हणजे ह्याच्याकडे कोणी बघितलंही नसेल. जे काही नगरसेवक असेल, आमच्या इथले नेतेही असतील, मला वाटतं त्यांनी आमच्या मंदिरात कधी लवकर 9 वर्ष पायही ठेवला नसेल. न ठेवण्याचं कारण इतकंच की हे नाव पूरबदादांनी हे गार्डन केलं आहे म्हणून. आणि इथे काही एक 2-3 दिवसापूर्वी त्यांची बैठक पण झाली असेल, त्यांनी फक्त आश्वासन देण्याचं काम केलं. पण आज आम्ही सांगतो की आम्हाला गर्व आहे की मी म्हणतो ना, नेता कसा असावा तर नेता आमच्या विकी भैयासारखा असावा. आज आपण जे बघतोय की या मंदिराची जी दुरावस्था झाली होती, आम्ही फक्त भैयांकडे एक छोटीशी मागणी केली का इथल्या नागरिकांनी आणि आम्ही मिळून एक छोटीशी मागणी केली आणि त्याची पूर्तता ही म्हणजे त्याच्या पुढच्या दिवशी लगेच आमच्या इथं काम चालू झालेलं आहे.
काम चालू झालेलं आहे. आम्ही आश्वासन नाही, काम करून दाखवतो आणि हे ह्या कामाच्या मागे आमच्या पाठीशी कोल्हे परिवार हा भक्कमपणे उभा आहे. आणि भक्कमपणे उभा असल्यामुळे ज्यांच्यात 9 वर्ष ज्या माणसाने कोल्हे परिवाराने साथ दिली, एक आपल्या घरच्या म्हणजे बाळासारखा किंवा आपला एक म्हणतो ना दत्तक घेतल्यासारखा हा प्रभाग होता. सगळ्यात जास्त लक्षही या भागात होतं आणि विकास कामं जी काही झाली आहे ते आमच्या सुभद्रानगर असेल, जानकी विश्व असेल, रिद्धी सिद्धी असेल, ह्या भागात हे माननीय स्नेहाताई कोल्हे व विकी भैया कोल्हे ह्यांच्या माध्यमातूनच हे सर्व विकास कामं झालेली आहे. मी काही फार आपल्याला म्हणजे वल्गना करायची किंवा काहीतरी खोटे आश्वासनं द्यायचे, काहीतरी बोलायचं असं नाही. हा बघा, आम्ही लोकांपर्यंत पोहोचतोय. लोकांना आमची ओळख म्हणजे आम्हाला ओळख सांगण्याची गरज नाही आहे. लोकांना आम्ही नगरसेवक झाल्यानंतर आमचे उमेदवार काय करणार आहे तेही लोकांना सांगत आहे की आम्ही तुमच्यासाठी काय करू. इथल्या समस्या काय असेल, महिलांची मुख्य समस्या असती, पाण्याची समस्या असती, पाणी सगळ्यांना वेळेवर पाहिजे असतो, स्वच्छतेचा विषय असतो. आमचा प्रभाग काही ठिकाणी आम्ही बघतोय, आता फिरतोय की काही ठिकाणी कचऱ्याचे ढीगचे ढीग लागलेले आहे आणि त्या ढिगांकडे 8-8, 9-9 वर्ष कुणी बघितलंही नाही.
आम्ही मतदार म्हणून निवडणुकीकडे बघू, जनसामान्य म्हणून निवडणुकीकडे बघू. आम्ही उमेदवार परखून उमेदवाराला मतदान करणारे नक्कीच अशा प्रभागात आम्ही आहोत. म्हणजे नाही का, इथे सगळे सुशिक्षित आहे, 100% आम्ही सुशिक्षित मतदारसंघामध्ये आहोत. इथल्या मतदारांना कळतं की ते बघतात मतदार शिकलेला किती आहे, त्याचा अनुभव किती आहे, त्याच्या पाठीशी असणारं पाठबळ किती आहे, या सगळ्या गोष्टी बघून मतदारही मतदान करतो. तर पहिली गोष्ट की आमच्या असणाऱ्या समस्या पाणी असेल, वीज असेल, रस्ते असेल, सर्वसामान्य समस्यांवरती जर काम करणारा उमेदवार आम्हाला मिळत असेल तर जनसेवक म्हणून आम्ही त्याच्याकडे त्या दृष्टीने बघूनच आम्ही ते मतदान करू. आणि या प्रभागामध्ये तर आहेच, म्हणजे कलविंदर भैया असेल, पल्लवी उमेदवार म्हणून आहे, मयूर भैया आहे, विवेक भैया, रेणुका वहिनी आणि आमदारताईंनी जे उमेदवार दिले आहे त्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला आहे, तर आम्ही त्याच्यावर शंका घेण्याचा प्रश्नच नाही आहे. तर त्या मतदारांच्या पाठीशी असणारं भक्कम नेतृत्व असल्यामुळे ह्या मतदारसंघामध्ये, ह्या प्रभागामध्ये 3 नंबरमध्ये जसं सगळ्यांचं लक्ष लागलं आहे तसं इथे विकासही त्या प्रमाणात झालेला आहे. पण म्हणून विकास थांबता कामा नये यासाठीच्या ज्या संकल्पना कोल्हे कुटुंबाने आपल्याला दिलेल्या आहेत विकासनाम्यामध्येच, त्याच्यावरती काम करण्यासाठी 2047 मध्ये कोपरगाव कसं असेल तर ते छोट्या छोट्या पायऱ्यांनी, छोट्या छोट्या प्रभागांनी ते कसं बनणार आहे यासाठी विकी भैयांचं विजन आहे, ते आपण सगळे जाणते आहोत. तर त्यासाठी इथे दिलेल्या उमेदवारांना आम्ही 100% निवडून देण्याची जबाबदारी घेतोय, कारण ते आमच्या विश्वासास पात्र आहे. ह्याच्या आम्ही परखूनच आम्ही त्यांना मतदान करणार आहोत. इतके सुज्ञ मतदार या मतदारसंघामध्ये आहेत, असं मी एक सामान्य नागरिक म्हणून माझं मत स्पष्ट करेन.
बघा, हे ज्या रस्ता दिसतोय आपल्याला, याकडे मी तुम्हाला दाखवतोय, हा रस्ता म्हणजे स्वर्गवासी आमचे पूर्व पद्मकांत कुदळे ह्यांच्या नगरसेवक असताना हा झालेला रस्ता आहे.
मला आठवतो की हा 2008 का 9 साली झालेला रस्ता आहे. आज या रस्त्याला 15 एक वर्षाच्या पुढे झालेला आहे, तरी पण आमच्या रस्त्यांची क्वालिटी बघा की कशा पद्धतीने हे काम झालेलं आहे. तुम्ही माझ्या म्हणजे डावीकडे इकडेही जर तुम्ही तुमचा कॅमेरा फिरवला तोही रस्ता आमच्या पूरब दादा असताना त्यांच्याच कार्यकाळात झालेला रस्ता आहे. त्यानंतर तुम्ही माझ्या उजवीकडेही बघितलं तर हे बघा, हे जे कोजागिरीमधले कॉन्क्रिटीकरण होते रस्ते त्या काळात, हे पण पूरबदादांच्या काळात झालेले रस्ते आहे. म्हणजे बघा विकास कुणी केलेला आहे. म्हणजे आज या रस्त्यांची क्वालिटी बघा की रस्ते अजूनही मला वाटतो की 5-10 वर्ष ह्या रस्त्यांना पुढे काही होणार नाही. एक काम करण्याची पद्धत असती आणि ती आम्ही ज्या माणसाच्या हाताखाली घडलो आहो त्या पूरबदादांच्या हाताखाली आम्ही घडलेलो आहो. आणि ह्या प्रभागात त्यांच्यासारखा नगरसेवक होणे नाही. आम्ही त्यांच्या पावलावर पावलं ठेवून जसं म्हटलं की आम्हाला नगरसेवकने आम्हाला जनसेवक म्हणून इथं उभं राहायचं आहे, पण आमच्या माध्यमातून आम्हाला जे कामं करायचे आहे लोकांचे असेल, पाण्याच्या समस्याचा विषय असेल, वेळेवर पाणी येणे असेल, घंटागाडीचे असेल, स्वच्छतेचं असेल, महिलांच्या सुरक्षिततेचा विषय असेल, ह्या सगळ्या कामांकडे आमचे नगरसेवक जातीने लक्ष देतील. आणि ही 20 तारीख झाल्यानंतर असं नाही की 21 तारखेला निकाल झाल्यानंतर 22 तारखेलाही आमच्या मला गॅरंटी आहे, आम्हाला पूर्णपणे आमच्या प्रभागावर गॅरंटी आहे की आमचे दोन्ही सीटं आणि वरचे आमचे नगराध्यक्षाचे पराग शिवाजी संधान हे मोठ्या मताधिक्य आम्हाला ह्या प्रभागातून मिळणार आहे. आणि त्या मताधिक्य आणि 22 तारखेलाच हा आमच्या दोन्ही उमेदवारांचे संपर्क कार्यालय ह्याच भागात आमच्या जवळच चालू होतील एवढी गॅरंटी आम्हाला नक्की आहे.
नक्कीच आपण जर बघितलं तर जे आम्ही या प्रभागामध्ये फिरतोय आणि माजी आमदार स्नेहलता कोल्हे, युवा नेते विवेक कोल्हे यांच्या माध्यमातून या प्रभागाचा विकास झालेला आहे. त्यामुळे या मतदारांचा आम्हाला चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय आणि त्यामुळे येणाऱ्या 20 तारखेला लोक आमच्या बाजूनेच कौल देतील असा प्रकारचा विश्वास या ठिकाणी कलविंदर डडियाल असेल, मयूर गायकवाड असेल किंवा पल्लवी डडियाल असेल यांनी व्यक्त केलेला आहे. आणि त्यांनी एक विशेष सांगितलं आहे की 21 तारखेला जर आमचे उमेदवार विजय झाले तर 22 तारखेला आम्ही या ठिकाणी नागरिकांच्या सेवेसाठी एक संपर्क कार्यालय त्याच दिवशी उभा करू असं या ठिकाणी आश्वासन त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळे आता येणाऱ्या 20 डिसेंबरला या ठिकाणाची या प्रभागाची जनता नेमका कोणाच्या बाजूने कौल देणार आणि 21ला काय निकाल लागणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कॅमेरा पर्सन विशाल लोंढेसह मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.